ओम नमो भगवते वासुदेवाय. उद्धव सांगतात, पूर्वी सांख्यायनांच्या कृपेनं बृहस्पतींना श्रीमद्भागवत महापुराण प्राप्त झालं आणि बृहस्पतीने हे श्रीमद्भागवत महापुराण मला दिल्यामुळं मी श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय झालो. हे ऐकून परीक्षित राजा विचारतात, हे हरिदासा, आपण मला श्रीमद्भागवत कथेचं निरूपण करावं, त्यासाठी मी काय करायला हवं त्याची मला आज्ञा करा. तेव्हा उद्धवजी प्रसन्न झाले आणि म्हणतात, राजन, श्रीकृष्ण गोलोकाला गेल्यानंतर कली अत्यंत बलवान झाला, म्हणून तू आता दिग्विजयासाठी जा आणि कलीला ताब्यात ठेव. इकडं मी तुझ्या मदतीनं वैष्णवी पद्धतीनं एक महिनाभर श्रीमद्भागवत कथेचं रसपान करवून या सर्वांना आणि सर्व श्रीकृष्ण पत्न्यांना भगवान मधुसूदनांच्या नित्य गोलोकधामामध्ये पोचवीन. उद्धवाचं म्हणणं ऐकून परीक्षित राजा अत्यंत चिंतातूर झाला आणि म्हणाला, अहो काका, आपल्या आज्ञेनुसार मी कलीला लगाम घालेन, पण मला श्रीमद भागवताची प्राप्ती कशी होईल? आपण माझ्यावर कृपा करा. त्या उद्धवजी म्हणतात, राजन, तुला कशाचीही काळजी करायचं कारणच नाही, कारण या भागवत शास्त्राचा खरा अधिकारी तूच आहेस. भारतातील बहुतेक सर्व लोक तुझ्याच कृपेनं भागवत कथेची प्राप्ती झाल्यावर शाश्वत सुख प्राप्त करून घेतील. महर्षी शुकदेव साक्षात भगवान श्रीकृष्णांचंच स्वरूप आहे, तेच तुला भागवत कथा ऐकवतील. त्या कथेच्या श्रवणानं तू श्रीकृष्णांचे नित्यधाम प्राप्त करून घेशील. त्यानंतर या पृथ्वीवर श्रीमद्भागवत महापुराण कथेचा प्रचार होईल. पण आत्ता तू कलीला बंधनात ठेव, ते अत्यंत महत्त्वाचं आहे. उद्धवांना असं सांगितल्यावर परीक्षित राजांनी उद्धवाला प्रदक्षिणा घातली, नमस्कार केला आणि तो दिग्विजयासाठी निघून गेला. इकडं व्रजनाभानं आपला पुत्र प्रतिबाहू याला मथुरेच्या राज्यावर बसवलं आणि आपल्या सर्व मातांच्यासह वृंदावनला श्रीमद्भागवत महापुराण कथाज्ञानयज्ञ ऐकण्याच्या इच्छेनं तो राहायला लागला.
त्यानंतर उद्धवानं वृंदावनमध्ये गोवर्धन पर्वताजवळ एक महिनाभर श्रीमद भागवत कथेचा रस सर्व भक्तजनांना वाटला. त्यावेळी श्रोत्यांच्या दृष्टीसमोर भगवान श्रीकृष्णांची सच्चिदानंदमय लीलाच प्रकट झाली आणि त्या सगळ्यांना सर्वत्र भगवान श्रीकृष्णांचा साक्षात्कार होऊ लागला. त्यावेळी सर्व श्रोत्यांनी स्वतःला भगवंतांच्या स्वरूपातच आपण असल्याचं बघितलं. व्रजनाभाला तर आपण भगवान श्रीकृष्णांच्या उजव्या चरणकमलाच्या ठिकाणीच असल्याचं जाणवलं. व्रजनाभाच्या मातासुद्धा श्रीकृष्णरूपी चंद्र विग्रहामध्ये स्वतः चंद्राच्या कला आणि प्रभेच्या रूपात स्थिर झाल्या आणि आपल्या प्राणप्रियेच्या विरहवेदनांपासून मुक्त होऊन श्रीकृष्णांच्या परमधामाला गेल्या. बाकी सर्व श्रोते भगवंतांच्या लीलेमध्ये सामील होऊन त्या स्थूल व्यावहारिक जगातून तात्काळ अंतर्धान पावले. जे लोक ही भगवत प्राप्तीची कथा ऐकतील आणि दुसऱ्यांना ऐकवतील त्यांना भगवत प्राप्ती होईल आणि सर्वांचं दुःख नाहीच होईल. हे भागवत कथाश्रवण कसं करावं, कसं करायला हवं, यासाठी श्री व्यासाने श्रोते आणि वक्ते यांच्याबद्दल काही सांगितलेलं आहे. उत्तम आणि अधम श्रोता कोण? व्यास सांगतात, ज्याप्रमाणे चातक पक्षी केवळ पावसाचंच पाणी पितो, इतर कोणतेही पाणी पित नाही, त्याप्रमाणे जे श्रोते केवळ आणि केवळ श्रीकृष्ण कथांचंच श्रवण करण्याचं व्रत घेतात त्यांना चातक श्रोता म्हणतात. हंस ज्याप्रमाणे दूध आणि पाणी मिसळून जरी समोर ठेवलं तरी केवळ त्यातून दूधच काढून घेतो, तसंच जो श्रोता अनेक कथा ऐकून सुद्धा केवळ त्यातलं सारच काढून घेतो अशा श्रोत्यांना हंस श्रोता असं म्हणतात. पोपट जसं जे काही शिकवलेलं आहे तेच गोड आवाजानं सर्वांना वारंवार ऐकवतो, तसंच जो श्रोता ऐकलेली कथा आपल्या मधुर वाणीनं दुसऱ्यांना ऐकवतो, इतरांना सांगतो आणि सगळ्यांना आनंद देतो त्याला शुकश्रोता म्हणजेच पोपट श्रोता असं म्हणतात. क्षीरसागरामधील मासा मौनव्रत धारण करून पापण्यासुद्धा न मिटता सतत दूधच पितो, त्याचप्रमाणे जो श्रोता एकही शब्द न बोलता, पापण्या न मिटता अखंड भगवंत कथांचं श्रवण करतो त्याला मीन श्रोता, मासा श्रोता असं म्हणतात. अशा प्रकारे वेदव्यासांनी उत्तम श्रोत्याचे अनेक प्रकार जे सांगितले त्यापैकी आपण चातक श्रोता, हंस श्रोता, शुकश्रोता आणि मीन श्रोता हे चार प्रकार बघितले. यानंतर वेदव्यास अधम श्रोत्यांचे प्रकार सांगतात. बासरीच्या आवाजानं मंत्रमुग्ध झालेल्या हरणांना लांडगा जसा एकदम मोठ्यांना ओरडून घाबरवतो, तसंच मूर्ख माणूस सर्व लोक भागवत कथा ऐकताना रसिक श्रोत्यांना डिवचण्यासाठी एकदम मोठ्यांदा काहीतरी विचित्र बोलतो, त्यामुळं श्रोत्यांचं लक्ष विचलित होतं. अशा श्रोत्याला लांडगा श्रोता असं म्हणतात. बैलासमोर तुम्ही द्राक्ष टाका, कडू पेंड टाका, गूळ टाका, सगळे पदार्थ तो एका चवीनं खातो. त्याप्रमाणे जो श्रोता काहीही सांगा ते सर्व काही ऐकतो, पण त्यातनं काय चांगलं घ्यावं काय घेऊ नये हे त्याला ठरवताच येत नाही. अशा श्रोत्यांना बैल श्रोता असं म्हणतात. उंट ज्याप्रमाणे आंब्याची पानं खायची सोडून कडुलिंबाचा पाला चघळतो, तसंच जे श्रोते भगवंतांच्या कथा सोडून संसारातील इतर कथामध्ये रममाण होतात त्यांना उंट श्रोता असं म्हणतात. यानंतर वेदव्यासी वक्ता कसा हवा ते सांगतात. वेदव्यासी म्हणतात, वक्त्याचं मन नेहमी भगवंतांच्या चरणीच लीन असावं. वक्त्याने कधीही कोणत्याही वस्तूची अपेक्षा धरू नये आणि त्यांनी सगळ्यांच्यावर दयाबुद्धीनंच आचरण करावं. सांगितलेल्या श्लोकांचा, लीलांचा अर्थ सांगण्यात वक्ता चतुर असावा. यानंतर भागवत सेवनाचे जे प्रकार आहेत ते व्यासांनी सांगितलेले आहेत. आपण 7 दिवसाचा भागवत सप्ताह खूप उत्साहानं परिश्रमानं केला, त्याला राजस सेवन म्हणतात. आरामात कथा ऐकत फारशी दगदग न करता 1-2 महिने भागवत कथा श्रवण केलं जातं. हे पूर्ण आनंद वाढवणारं भागवताचं सात्विक सेवन आहे.
त्यानंतर श्रद्धेनं भागवत श्रवणाला आपण सुरुवात करतो, पण मध्येच विसरतो. जेव्हा आठवण होईल तेव्हा पुन्हा श्रवण करायला लागतो. असं आपल्या आळसामुळं वर्ष दीड वर्ष भागवत कथेचं सेवन केलं जातं, ते तामस सेवन असं म्हणतात. पण दिवस, महिने, वर्ष या नियमांचं बंधन, या नियमांचा आग्रह सोडून नेहमी सतत अत्यंत प्रेमानं, श्रद्धेनं आणि भक्तियुक्त अंतःकरणानं भागवत श्रवण करतात, त्याला भागवताचं निर्गुण सेवन असं म्हणतात. माझ्या हातात भागवत ग्रंथ तर रोजच असतो. मनात भागवत कथा कसा सांगायच्या, त्याचा अर्थ काय, याचा सतत विचार चालू असतो. ती कथा सांगताना आपण योग्य शब्दांची मांडणी करतो का नाही हे तपासण्याकरता मी त्या कथा परत परत वाचतो, तेव्हा नवीनच अर्थ मला त्यातून समजतो, आनंद होतो. हे भागवताचं निर्गुण सेवन आहे. काही श्रोते तर केवळ भगवंतांचीच इच्छा करतात, तर काही धनाची इच्छा करतात. भगवंत प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करतात. भागवत कथेच्या वेळी वक्त्याने तसंच श्रोत्याने हलका आहार घ्यावा, एक वेळच भोजन घ्यावं, म्हणजे दोघांनाही, वक्त्याला तसंच श्रोत्याला कथेचा आस्वाद घेता येईल. एका आसनावर बसू शकतात अशा श्रोत्याने खाली बसून भागवत श्रवण करणं हे उत्तम. वक्ता उत्तर दिशेला तोंड करून बसला असेल तर श्रोत्यांनी पूर्वेकडं तोंड करून बसावं. वक्ता पूर्वेकडं तोंड करून बसलेला असेल तर श्रोत्यांनी उत्तरेकडं तोंड करून बसावं. रात्री निजताना श्रोत्यांनी तसंच वक्त्याने गादीवर निजू नये आणि कथेची जेव्हा समाप्ती होईल तेव्हा सगळ्यांना भोजन प्रसाद द्यावा. वक्त्याला, कथावाचकाला इच्छेनुसार दान द्यावं. असं शुकमुनींनी सांगितलेलं हे भागवत शास्त्र कलियुगामध्ये साक्षात श्रीकृष्णांची प्राप्ती करून देणारं आहे. आता एका विवाद्य पण सहसा लोकांच्या लक्षात न येणाऱ्या मुद्द्याचं प्रतिपादन करणं जरा आवश्यक आहे. शृंगी ऋषींनी राजा परीक्षिताला सप्तम दिवशी तक्षकदंशानं मृत्यू होण्याचा शाप दिला. त्यानंतर शमीक ऋषी ऋषिकुमारांना हस्तिनापूरला पाठवून परीक्षित राजाला शाप दिल्याचं सांगतात. तेव्हा परीक्षित ही शापवाणी ऐकून आपला मुलगा जन्मेजयाला राज्य सोपवतो आणि गंगा किनारी निघतो.
गंगामातेच्या दक्षिण तटावर उत्तराभिमुख बसून परीक्षित राजाने प्रायोपवेशन व्रत सुरू केलं. त्यानंतर तिथं 88,000 ऋषीमुनींचं आगमन झालं. राजाने विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देऊ शकले नाहीत. त्यानंतर शुकमुनींचं आगमन झालं. त्या शुकमुनींची पाद्यपूजा करून त्यांना योग्य आसन दिल्यावर परीक्षितांनी त्यांना प्रश्न विचारले. तेव्हा शुकमुनी म्हणतात, राजन भिवू नकोस, अजून तुझ्या आयुष्यात 7 दिवस शिल्लक आहेत. हे सर्व बघितलं तर शाप मिळाल्यापासून शुकमुनी असं म्हणेपर्यंत मधल्या घटनाक्रमात काही वेळ जाणारच ना, कारण शृंगीर सुद्धा 7 दिवसांनी तुला मृत्यू होईल म्हणून सांगतात, तसंच आपल्या हातात अजूनही 7 दिवस आहेत असं शुकमुनी सांगतात. दोघांनी 7 दिवसाचाच उल्लेख केलेला आहे. शृंगींचा शाप मिळाल्यानंतर राजा परीक्षित गंगाकिनारी जाऊन त्याला शुकमुनी भेटेपर्यंत जो कालावधी गेलाय तो कुठं मोजलाय का नाही? ही विसंगती श्रोत्यांना जरी जाणवली नाही तरी जे लोक भागवताचा सूक्ष्म अभ्यास करतात त्यांना मात्र जाणवते. आश्चर्य म्हणजे सर्वात मान्य भागवत टीकाकार श्रीधर स्वामींनीही याचा विचार केलेला नाही, पण केरळमधील एका टीकाकाराने मात्र याचा व्यवस्थित विचार केलेला आहे. वरील दोन्ही ठिकाणी सप्तम दिवस असा शब्द आला आहे. सप्तमचा सामान्य अर्थ 7 असाच आहे, पण सप्त अधिक म अशी फोड केली तर एकाक्षर कोशानुसार सप्त म्हणजे 7, म म्हणजे 5 असे 7 अधिक 5 बरोबर 12 दिवस असा अर्थ होतो. सप्तमचा अर्थ 7 अधिक 5 बरोबर 12 धरला तर शाप मिळाल्यापासून शुकमुनींच्या आगमनापर्यंतच्या घटनांना 5 दिवस लागले. त्यानंतर शुकमुनींनी राजन आता 7 दिवस राहिले आहेत असं म्हणलं, याची व्यवस्थित संगती लागते. भागवत टीकाकार सुविख्यात वंशीधरांनी जी टीका लिहिली आहे त्यामध्ये ही संगती आदरणीय मानली गेलेली आहे. 7 दिवस किंवा 12 दिवस याने भागवतातील सिद्धांतामध्ये, भागवतातील भक्ती साधनेमध्ये काहीही फरक पडत नाही. पण लक्षात घ्या, श्रेष्ठ विद्वानांनी भागवतातील प्रत्येक शब्दाचा किस काढला असल्यामुळं त्यातून निसटलेलं एक महत्त्वाचं पदसुद्धा कसं रास्त आहे याची संगती दाखवण्याकरता हे सांगितलं. नर्मदे हर. पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.